अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी तालुक्यामध्ये स्वर्गीय ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि स्वर्गीय ॲडव्होकेट मनीषा आढाव यांच्या निर्घृण हत्या प्रकरणामध्ये त्वरित कार्यवाही करून संबंधित प्रकरण स्थानीय गुन्हे अन्वेषण विभाग अहमदनगर यांच्याकडे वर्ग करून जलदगती न्यायालयामार्फत चालविण्यात यावे या मागणीला घेऊन 30 जानेवारी 2024 रोजी अमरावती जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष जाखड, सचिव ॲडव्होकेट उमेश इंगळे तसेच अन्य पदाधिकारी व सदस्य यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे यांना निवेदन सादर करण्यात आलं. वकिली व्यवसाय करणारे स्वर्गीय ॲडव्होकेट राजाराम आढाव व स्वर्गीय मनीषा आढाव यांची दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी काही अज्ञात हल्लेखोरांनी निर्घृणपणे हत्या केली होती. तत्पूर्वी स्थानिक न्यायालय परिसरातून त्यांना अपहरण करून नेण्यात आलं व त्यानंतर त्यांची हत्या करून पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याच्या प्रेताची विल्हेवाट देखील लावण्यात आली. हे प्रकरण अतिशय गंभीर असून या प्रकरणाचा तपास हा स्थानीय गुन्हे अन्वेषण शाखेने करणे आवश्यक आहे. त्याचप्रकारे प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता हे प्रकरण जलदगती न्यायालयामार्फत चालवून दोषींना शिक्षा होणे देखील आवश्यक आहे. वकील दाम्पत्याला हीच खरी श्रद्धांजली राहील असेही यावेळी सांगण्यात आलं. अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने तातडीची आमसभा घेण्यात आली. त्याचप्रमाणे वकिलांवर होत असलेले हल्ले व त्यातून काही वकिलांची झालेली हत्या हा विषय अतिशय गंभीर असल्याने वकील संरक्षण कायदा तात्काळ मंजूर करण्यात यावा अशी मागणी करीत अमरावती जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष जाखड तसेच उपाध्यक्ष ॲडव्होकेट नीता तिखिले यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली.
राहुरी येथे जी निर्घृण हत्या झालेली आहे आढाव दाम्पत्याची, त्या त्या निर्घृण हत्येचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा म्हणा किंवा आंदोलन म्हणा, आम्ही आज लेखणी बंद ठेवायचं हे केले सहकार ठेवण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यानिमित्त आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. आणि ही जी हत्या झालेली आहे ही हत्या म्हणजे वकील बांधवावर एक प्रकारचा अमानुष असा हल्ला होता आणि या हल्ल्यामध्ये जे बळी पडलेले आहे तसा प्रकार कोणासोबतही होऊ शकतो. आणि म्हणून सरकारला आमची अशी विनंती आहे, या निवेदन जे आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयात, आमची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट बिल लागू करण्यात आलेलं आहे तसंच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट बिल लागू करण्यात यावं आणि आमच्यासुद्धा सुरक्षेची जबाबदारी त्या बिलद्वारे पार पडेल. म्हणून माझं हेच सरकारला नम्र विनंती आहे की advocate protection bill act pass करण्यात यावं.
Vidarbha news bureau, Amravati.